आ, दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये येरोडा पोलीस स्टेशन हातीमध्ये जो अपघात झाला तो अपघात नव्हता तर ती हत्या होती आणि हत्या करणाऱ्या आरोपीला त्याच्या परिवाराला पोलिसांनी रेड कार्पेट टाकून आणि एका रात्री एका दोन तासामध्ये त्या आरोपीला घरी पाठवण्याचा प्रताप तपास अधिकाऱ्यांनी केला जी मुलं मृत्युमुखी पडली होती ती ससूनच्या शिवग्रहामध्ये त्यांच्याकडे बघायला पोलिसांना वेळसुद्धा नव्हता त्यांचा पंचनामा कधी झाला काय झाला त्यांच्या पालकांची काय अवस्था हो आहे हे पोलिसांनी न बघता प्रचंड प्रमाणात पाकीट संस्कृतीच्या जोरावर ती हो मुलं घरी गेली जे पप चालतात ह्या पपमध्ये अनेक पोलिस अधिकाऱ्यांची पार्टनरशिप आहे आणि जी नेमोली ह्या नेमोलीमध्ये प्रचंड फरक आहे जे पाट चार चार वाजेपर्यंत चालणारे पप हे काल महानगरपालिकेने बेकायदेशीर म्हणून पाडलेत म्हणजे याचा अर्थ पोलिसांच्या आशीर्वादाखाली हे पप चालले होते आणि हे पब चालूच असताना ह्याच्यावर पोलिसांनी कुठली कारवाई केली आणि कुठले पाडल्यानंतर त्यांच्यावर महानगरपालिकेने फौजदार कारवाई केली याची माहिती देवेंद्र फडणवीस साहेबांनी जनतेला द्यावी आणि जेणेकरून हे चाललेली पाकीट संस्कृती हे ये पुणे शहराला लागलेला काळिंबा जे पोलीस अधिकारी कॉन्स्टेबल हप्ते घेऊन सरास त्या ठिकाणी मालक्या हत्यासारखे वावरताना फोटो मी आज ट्विट केले म्हणजे ह्याचा अर्थ की आता पोलिसच जर यंत्रणाच खराब झाली असेल तर सर्वसामान्य आणि पुणेकरांनी काय कसं या पुणे शहरामध्ये राहायचं आज पुणे विद्येचं माहेर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये लाखो विद्यार्थी शिकायला येतात पुण्यामधनं ते काय घेऊन आहे शिक्षण घेऊन जाणार आहे का पप पा पपचे संस्कृती घेऊन जाणार आहे का अंमली पदार्थ व्यसनी वर्ग घेऊन जाणार आहे अशी पालकांना भीती निर्माण झाली आणि याची सर्वस्वी जबाबदारी गृहमंत्र्याची पोलिसांची आहे ही पप संस्कृती पुण्यातली कायमची मिटवली पाहिजे ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे अनेक लोक यांचे पप मालकीचे आहेत ही वस्तुस्थिती खरी आहे आणि ज्या महानगरपालिकेने ह्याच्यावर कारवाई केली त्याच जागा मालकावर पो पोलीस कारवाई करावी का नाहीतर पोलीस महानगरपालिका आणि खरं खातं यांना संरक्षण देते हे सिद्ध होईल